श्रमजीवी संघटनेचा विविध मागण्यांसाठी शहापूर पंचायत समितीवर धडक मोर्चा. मोर्चामध्ये श्रमजीवी संघटनेचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित.
आमच्या खेड्यामध्ये
पाणी पियाला नाही मिळे रे, पाणी पियाला नाही मिळे.
पाणी पियाला नाही मिळत, पाणी पियाला.
या वन कमिटीने व ग्रामसभेने ते ठराव दिलेले आहेत. आमचं म्हणणं असं आहे की आमचं मंत्रालय म्हणजे ग्रामपंचायत आहे. तुमचं मंत्रालय मुंबईला असेल, तुमचं मंत्रालय नागपूरला असेल, परंतु संविधानाने मात्र आमचं मंत्रालय आम्हाला ग्रामपंचायतीमध्ये दिलेलं आहे. मग आमच्या मंत्रालयाचा ठराव आम्ही दिलेला आहे. आता मात्र आमच्याकडे कुठल्या प्रकारचे पुरावे मागू नका. आमच्या मंत्रालयाने ठराव दिलेला आहे, आमच्या वन कमिटीने ठराव दिलेला आहे, आमच्या पट्ट्या आम्हाला आमच्या हातात द्या. अशा पद्धतीचा आपण निर्णय या ठिकाणी घेणार आहोत. प्यायला मिळत नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार हे लोकप्रतिनिधी आहेत, हे अधिकारी आहेत, हे प्रशासन आहे. हा आमचा आरोप आहे तुमच्यावरती. आता शासनाने भरपूर या पाणीच्या योजनांसाठी पैसा दिलेला आहे. 100 ग्रामपंचायतीसाठी जी काही योजना आहे बाहुली धरण, त्या माध्यमातून ती पाणी योजना, मला असं वाटतंय शासनाचे सगळे परिपत्रक आपल्या हातात आहेत. त्यांनी ती कशी बाहुली धरणाला मंजुरी दिली आपल्याला माहिती नाही. मी माझ्या गावच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी वैयक्तिक मांडू इच्छित नाही, परंतु उदाहरण खातर म्हणून तुम्हाला मी सांगतो. या ठिकाणी आपण मागे मोर्चा सुद्धा त्यासाठी काढला होता. शासनाचं परिपत्रक किंवा शासन निर्णय सांगतोय की आपल्या परिसरामध्ये जर शाश्वत पाणी असेल तर त्याच ठिकाणावरून ती योजना देण्यात यावी. मग आमच्या बादशाह धरणामध्ये आमच्या कौलांवरच, आमच्या शेतातलं, आमच्या अंगणातलं पाणी जात आहे आणि ती योजना आम्हाला न देता आम्हाला भावलीवरून योजना दिली. आम्ही त्या ठिकाणी पूर्ण प्रोसेस केलेली होती.
जिल्ह्याला फाईल मंजूर झाली, कोकण भवनला फाईल गेली आणि त्या कोकण भवनला फाईल गेल्याच्या नंतर त्यांनी ती भावलीला जोडून टाकली. मला या प्रशासनाला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे की अरे आमच्या मंत्रालयामधून, आमच्या ग्रामसभेमधून आमच्या लोकांनी ठरवलेली योजना, आमच्या लोकांनी पारित केलेली योजना, आमचं हक्काचं असणारं पाणी आणि भावलीला जोडणारे तुम्ही कोण, हा प्रश्न आम्ही तुम्हाला या ठिकाणी विचारत आहोत. अरे आमचं शाश्वत पाणी एवढं शहापूर तालुक्यामध्ये आज 3-3 धरणं मोठी मोठी पडलेली आहेत, असं असताना सुद्धा आज तुम्ही आमच्या माथ्यावरती बाहुली मारताय. ठीक आहे, आम्ही त्याचाही स्वीकार करू, परंतु 2024 आता जायला आलाय, आता फक्त 3 महिने राहिलेले आहेत. आता तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे या पाणी योजनेची काय अवस्था आहे. अरे अर्धा अर्धा फूट, काही काही पाव पाव फूट, काही काही वरच पाईप. अरे तुमच्या इस्टिमेट मध्ये 3-3 फूट पाईप खोल खोदायचा आहे. त्या ठिकाणी रॉक असेल, दगड असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला वेगळे पैसे त्या ठिकाणी शासनाने मंजूर केलेले आहेत. परंतु कुठेही एकाही गावाला आपण ज्या वेळेला तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला फिरलो, अरे किमान तुमच्या कालावधीच्या पिरियडमध्ये म्हणजे अंतिम ध्येयाची डेट.
या सरकारने ठरवायचे. बेसिक डॉक्युमेंट्स गेल्या अनेक वर्षापासून मागतोय, बघूया बेसिक डॉक्युमेंट्सला काय प्रतिसाद हे सरकार देतंय. ते सगळं घेतल्याशिवाय आणि गरीबाचे प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत लढावं लागेल. संघटना भाऊ किती मोर्चे काय काढावं लागेल ना, पर्याय नाही. या सरकारला ठिकाणावर आणायचं असेल, या अधिकाऱ्यांची अशी करायची असेल ना, तर मोर्चाच काढावा लागेल. त्या मोर्चालाच घाबरतात संघटनेच्या नांदाला लागत नाहीत ते. अनेक अधिकाऱ्यांचे फोन येऊन गेले मला जिल्ह्यातून, हो कसं काय, काय करायचं आम्ही, काय करा ठरवा, लोक येतील, द्या लोकांना उत्तर. मालक तुमच्याकडे प्रश्न घेऊन आलाय, त्या प्रश्नाला इथल्या नोकरांनी उत्तर देण्याचं बंधनकारक आहे. उत्तर देणं तुम्हाला बंधनकारक आहे. असाच सोडणार नाही रेंगडे तुला, तू असा तसा समजू नको. आज कोट घातला का नाही बघतो मोदीचा. तू आमच्या निवेदनावर जर योग्य प्रकारे, फक्त हा काय करतो माहितीये का, ग्रामपंचायतला होते भेट ना इकून येतो थेट पॉकेट.
एकच अजेंडा आमच्या रेगड्याचा आहे, ग्रामपंचायतीला देतो भेट ना लगेच मागच्या दारात येतो ग्रामसेवकचा पॉकेट थेट येतो, थेट पुराव्यासहित बोलतो मी, असं बोलत नाहीये. वसुली मॅन आला, वसुली मॅन या शहापूर तालुक्याला पहिला वसुली मॅन भेटलाय. त्यांनी सांगावं छातीवर हात टाकून मी शहापूर तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे काम केलंय. अरे लोकांचे संडासचे पैसे काढले ना अधिकाऱ्यांनी, खाल्ले का नाही रे? अरे मग त्या ठाण्यापेक्षा संडास का ना आहेत का शौचालय तुम्हाला? अरे पिढी वाढली, नवीन लोकांना एकच योजना आणली, संपूर्ण स्वच्छता अभियान. तिथं लिहिलं बघा, शौचालय सौरांसाठी, मुले, तरुणी, वृद्ध आणि महिलांसाठी. फक्त जाहिराती रंगवल्या जातील, पोस्टर लावले जातील, प्रत्यक्षात काय नाही, फक्त दिंड्या ना दिंड्या. मागच्या वर्षी कलश दिंडी आली, मातीचा कलश घेऊन. अरे त्या मातीचा कलशाचा काय झाला? आता ग्रामपंचायतीमध्ये कलश आलते का नाही? आलते का गुरु, सरपंच गुरु? हा, मग काय केलं त्या कलशात काय टाकून दिला? याला तिकडून वरून मेसेज आला का याही लगेच मेसेज टाकायचा, कलसाची दिंडी काढा. मग त्या कळशीमध्ये कुठल्या माती आल्या काय माहिती, आणि ते कलश पाठवले कुठं, आणि त्या कलसाचा पुढं काय झाला लोकांना काहीच माहित नाही. परत दुसरी काहीतरी दिंडी आली. आता माझ्या मित्रांनी सांगितली शासनाच्या योजनांची दिंडी. अरे जी वारीची दिंडी पंढरपूर आळंदीला जाते ती आता ग्रामपंचायतला दिंडी आली. चांगली गोष्ट आहे, स्वागत करू त्या दिंडीचा, पण त्या दिंडीचा फायदा आम्हाला झाला पाहिजे ना. फक्त दिंडी लोकांना माहित नाही दिंडी. मी कुठे गेलो होतो रे, डोंगर पडला मिटिंगला गेलतो, लोकांना विचारला तुमच्या गावात शासनाची सगळी दिंडी आहे, भाऊ सगळं दिंडी काय भानगड आहे आम्हाला माहित नाही. नाही त्याच दिवशी दिंडी होती खातुलीमध्ये, कोणी प्रचार केला नाही, कोणी सांगितलं नाही, अधिकाऱ्याची जबाबदारी नाही. फक्त हा व्हिडिओ माझ्या ग्रामपंचायतला लडगावला, मला पत्ता नाही. 2 मिनिटाला फोटो काढला, सुसाट गाडीत बसला. 25 लोक पण नव्हती शासना दिंडीला. खरं की नाही विचारा माझ्यासमोर. मी मुरबाडला होतो, मला फोन आला, भाऊ त्याचा व्हिडिओ आलाय, मग करा स्वागत. म्हणजे काय सगळं शासनाची सगळं दिंडी आहे, मग दिंडीत काय देणार? नाही सगळं दिंडी आहे ना, योजनांची माहिती देणार, Ayushman Bharat, Aadhaar card, ration card, PM Janman, PM Kisan, सगळं संग देणार. अरे मग किती लोकांना भेटला? काहीच नाही, सगळं आला फोटो काढला आणि गेला. वासिनला आला, वासिनला आलता का? वासिन ग्रामपंचायत बॅनर बघितला मी. प्रत्येक ग्रामपंचायतला शासनाच्या योजनांच्या दिंड्या आहेत, पण त्या दिंड्या आमच्या काही फायद्याच्या नाही, या यांच्या फायद्याच्या आहेत. ग्रामपंचायतचा पैसे खर्च करणार आमच्या हक्काचे, त्याचा बॅनर बनवणार, येणाऱ्या पाहुण्यांचा चहा पाणी करणार, आणि ग्रामसेवक त्याचा खर्च असेल 200 तर बिल असेल 2000. खरंय ना? अरे असंच आहे ना काय गुरु, खरंय का नाही? बा सरपंच खरा सांगतो आमचा. अरे बिल 200चा न खर्च जातो 2000चा.
झाले ना, अशा दिंड्या झाल्या, काही झालं नाही. फक्त दिंड्यांमध्ये फक्त यांचे लाड पुरवले गेले दिंड्यांच्यात. या अशा दिंड्या बिंड्या येऊन आमचं काही भलं होणार नाही. एकीकडे जनमन योजना, एक प्रकल्प सांगतो तुम्हाला, प्रत्येकाला कॅम्प लावून आम्ही दाखले देणार. अरे दाखला द्यायला कोणीच नाही, एकही प्रशासनाचा अधिकारी नाही, कोणीच येत नाही. जे माधवभाऊनी ताजं उदाहरण सांगितलं, अरे का थट्टा करता का मस्करी करता? या पुढे गरिबाची थट्टा आणि मस्करी केली तर तुमच्या मानगुटीला धरल्याशिवाय गप्पा बसणार नाही. नाही खेळ चालवले तुम्ही आमच्या गरिबाचे. यापुढे गरिबाची थट्टा आणि मस्करी करू नका. श्रमजीवी संघटना तुम्हाला कदापि सोडणार नाही. कॅम्प लावाल तर योग्य न्याय मिळेल असेच कॅम्प लावा, आणि जर त्या कॅम्प मध्ये न्याय मिळत नसेल तर तिथेच कोंडवा अधिकाऱ्यांना, घरी जाऊन देऊ नका, घरी जाऊन देऊ नका. कॅम्प मधून संध्याकाळी 12 वाजता येणार, 1 वाजता येणार आणि 5 वाजले का जाणार. आमचा पुरवठा अधिकारी येणार, रेशन कार्डचा संग फॉर्म भरणार. आपण रेशन कार्डला आता तुम्हाला माहित आहे अख्ख्या जिल्ह्यामध्ये रेशन कार्डचा कोटा संपलाय. ना अंत्योदयचा इष्टांक, ना प्राधान्याचा इष्टांक आणि रेशन कार्डचा संघ कॅम्प लावलं. कधी दाखले देणार, कधी रेशन कार्ड देणार? हे काही देणार नाहीये. जोपर्यंत इष्टांक येत नाही तोपर्यंत काही मिळणार नाही. हे फक्त सरकारला दाखवण्यासाठी, बघा आम्ही गरिबाची कधी सेवा. कारण आता काय आलंय 2 महिन्यावर काय आलंय? अरे वा, तुम्हाला माझ्या आधी माहिती आहे रे, मलाच माहित नाही म्हणून तुम्हाला विचारतोय. काय आलंय? इलेक्शन. म्हणून या सगळा लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता लाडका गोवारी पण येणार आहे. तुम्हाला माहित आहे माझ्या 25 वर्षाच्या लाईफ मध्ये या पंचायत समितीमध्ये एक योजना आली, कोणाला माहित नाही, माहित नाही. गुरं आणि बकऱ्या चारणाऱ्यांना गंबूट सांग, किती लोकांना गंबूट मिळलं? अरे माहितच नाही गंबूट कशासाठी घालतात. अरे योजना आले ना पंचायत समितीला ढोरं वळणाऱ्यांना आणि बकऱ्या चालणाऱ्यांना पायात गंबूट योजना आले. बघू तालुक्याला किती गंबूट आले, किती एकेकाने किती मापाचा गंबूट नेलं. अरे आमचा कष्टाचा पैसा आहे, सेस फंड आमच्यासाठी आहे आणि त्या सेस फंडाचा जिथे वापर करायचा तर नको तिथं, कारण यांच्यावर आता कोणाचा ताबा नाही. यांच्या उरावर नाचायला नाही सभापती, नाही उपसभापती, तिकडं न जिल्हा परिषदचा अध्यक्ष न जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष, त्यांच्या गावात त्यांचाच राज. जशी आपली गोष्ट होती हमारे गाव में हमारे राज, तर यांच्या ऑफिसमध्ये यांचाच राज आहे, यांना विचारायला कोण नाही. पण असं समजू नका, श्रमजीवी आहे, सोडणार नाही तुम्हाला. श्रमजीवी आहे. तुमच्या बोकांडी जरी सभापती नसेल, उपसभापती नसेल, जिल्हा परिषदचा अध्यक्ष नसेल, जिल्हा परिषदचा उपसभापती नसेल, कारण निवडणूकच होत नाही.
ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुका नाही, त्यामुळं प्रशासक त्याला वाटत तसा खर्च. म्हणून तर गंबूट योजना कधी ऐकली होती का? गंबूट योजना काय करायचं त्या गंबूटाचा? त्या गंबूट योजना सुद्धा आले. मला आज 4 दिवसापूर्वी माहित पडली, हा अर्ज करायचा आणि गंबूट घ्यायचं. अरे वा, चांगली गोष्ट आहे. अरे ज्या तालुका आज शहापूर तालुका मुंबईला पाणी पुरवतोय, त्या मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या गाड्या वाड्या पाड्याला पाणी नाही. आज 50% लोक दुधाचा व्यवसाय करतायत. जी जनावर, दुग्ध जनावर पंचायत समितीमधून मिळली पाहिजेत. इष्टांक किती आला माहितीये?
काले का कपाटाला इनवाला केला दगडाला, इनवाला केला दगडाला. किसना पावा वाजवितो, किसना पावा वाजवितो.
लाज नाही जना मनाची, लंका ही रावणाची. जागू.